जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येईल जेव्हा जेव्हा धर्म वाढेल तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी संवारासाठी धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगान युगे जन्म घेईन अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली एक साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र अंधार आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युग पुरुषाने जन्म घेतला याच युग पुरुषाच्या पराक्रमाची सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहानशी गाथा व सादर करीत आहे महाराष्ट्राचा सुखाने नांदत असताना एक दुष्ट काल येवनाची वक्र दृष्टी महाराष्ट्रावर महाराष्ट्र परकीय स्वारांच्या ठाचे भरडला जातो अपहरण अपमान जुलूम जबरदस्ती अन्याय अत्याचार मंदिरांची तोडफोड स्त्रियांची धनधान्यांची तुटालूट थांबता थांबत नव्हती जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातला संगतकार मनात घर करून बसतो अशा वेळी साधू संत लहान थोर लेकी बाळी अवकाम महाराष्ट्र देवाला गाराण घालतोय अरे येसुरीच्या खंडोबा पंढरपूरच्या खिंडोबा तुळजापूरच्या भवानी आई दारुगड दारुगड आई दारुगड <laughs> कारण ऐकलं पंधराशे एकावन शुक्र नाम संयण शिचिर ऋतू फाल्गून मध्यतृतीला सायंकाळी लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या समज छत्रपती शिवरायांचा शिवनेरी वर्ष موسيقي كتاب भावना महासाहेब जिजाऊंनी रामायण महाभारतासारख्या गोष्टी सांगायला सुरुवात केली ज्यामधून धर्म अधर्म सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक शुभांना समजू लागला तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमले जसे की दादोजी कोंडदेव बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत शामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले पारखायला सुरुवात केली तानाजी मालुसुरे सूर्याजी मालुसुरे यसाजी कंक सूर्याजी काकडे बाजी झाले आणि अशा अनेक सवंगड्यासमोर शिवबांनी शपथ घेतली शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची

रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची गोडदोड सुरू झाली तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले पुढे मुरुंब देवाचा डोंगर कुवारी गड सुभान मंगल कोंढाणा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राज पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली अशा या स्वराज्याच्या यज्ञकुंडात अनेक महावीरांनी शौर्याची निष्ठेची त्यागाची संविधा धारण करून आहुती घेतली महावीरांनी पराकाष्ठा करत स्वराज्याचे एक एक दगड चिऱ्या पायऱ्या बसवल्या घडवल्या एक एक गुरुज बांधला गेला आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजाशी धारण केलेला भगवा ध्वज सोडवण्याची म्हणजेच आपल्या महाराजांच्या शिवरायांच्या